सूक्ष्म अन्नद्रव्य, डिकम्पोस्टर आहे, वर्मी वॉश आहे, ई एम सोल्युशन आहे, सूक्ष्मजीव संवर्धन आहे. या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तयार करता येणं, तेव्हा आपण या नैसर्गिक शेतीकडे वाटचाल करू शकतो. आलं लक्षात? तर पहिला देशी गोवंश, नैसर्गिक शेतीचा आधारस्तंभ म्हटलं की तिचा आधार काय दिला आपण? बघा, ती पट्टी दिली का आणि त्याच्यावर पिलर्स आहे, म्हणजे ते खांब आहे, थोडक्यात कॉलम आहेत आपले.
हो.
त्याला आधार काय आहे, कशाचा आहे? देशी गोवंशाचा आहे, बरोबर आहे का नाही? देशी गोवंशापासून म्हणजे गोमूत्र आसन किंवा शेण आसन, त्याचा वापर करून आपण या निविष्ठा बनवतो.
शेणाचं.
पहिली निविष्ठा आहे ती की जीवामृत किंवा बीजामृत. बीजामृत आपण कशाला म्हणतोय बघा, किंवा बीजामृत कशासाठी वापरलं जातंय, तर बीज प्रक्रियेसाठी वापरलं जातंय. आपण जे गर्भसंस्कार म्हणतो ना, गर्भसंस्कार दिल्यानंतर काय होतंय रेश्मा रे,
बाळावर चांगले संस्कार होते.
आपली जी येणारी आपत संपत्ती किंवा संतती आहे ती चांगली सुदृढ यावा, रोग विरहित यावी, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी आपण किंवा ती आल्यानंतर तिनं वाट समाजामध्ये येताना तिच्यावर काहीतरी सुरुवातीपासूनच संस्कार झालेले असावे, बरोबर आहे का नाही? माशाच्या पोटात कोण आलं तर मच्छिंद्रनाथ का?
हम्म.
हो हो.
म्हणजे बघा, गर्भसंस्कार केल्यानंतर आपली येणारी जी पुढची पिढी आहे ती थोडी स्ट्रॉंग असावी, तिची वैचारिक पातळी चांगल्या संस्कृतीने येणारी असावी, याच्यासाठी आपण गर्भसंस्कार करतो. त्याचप्रमाणे आपलं जे पीक आहे त्या बियाणावर आपण त्याच्यावर काहीतरी संस्कार केले तर त्याची उगवण क्षमता वाढत, कीड.